ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. महामानवाला जनसागरांचे वंदन. आंबेडकरी अनुयायांसह राजकीय नेत्यांनी केली गर्दी. मिरवणुकीत दिसून आला हजारोंचा उत्साह. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी जिल्हाभरात साजरी करण्यात आली. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसराला निळाईचा जणू जनसागरच उसळला होता. महामानवाला वंदन करण्यासाठी आलोट गर्दी दिसून आली. जय भीमच्या जयघोषाने आसमंत दुमदुमून गेला होता. जयंतीच्या पूर्वसंध्येला रात्री 12ला फटाक्यांची आतिषबाजी करून अभिवादनाला सुरुवात झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला सर्वपक्षीय नेत्यांनी पुष्पहार घालून अभिवादन केले. सोमवारी सकाळी महाबुद्ध वंदना घेण्यात आली. सायंकाळी शहराच्या विविध भागातून भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा उत्साह रविवार मध्यरात्रीपासून सुरू झाला आणि सोमवारी दिवसभर जयभीमच्या जयघोषांनी शहर दुमदुमून गेले. उन्हाची तीव्रता अधिक असतानाही दिवसभर प्रत्येक रस्त्यावर दुचाकी रॅली, निळे झेंडे हाती घेऊन उतरलेली तरुणाई तसेच विविध ठिकाणी वैचारिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती परिसर अक्षरशः फुलून गेला होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी मोठी रीघ लागली होती. या ठिकाणी बुद्धवंदना, पंचशील व त्रिशरण घेण्यात आले. यावेळी पुतळा समितीचे अध्यक्ष मधुकरराव मांजरमकर, ॲडव्होकेट दीपक मांजरमकर, आमदार तानाजी मुटकुळे, आमदार संतोष बांगर, चंद्रमूर्ती मांजरमकर व माजी नगराध्यक्ष दिलीपराव चव्हाण आदींची प्रमुख उपस्थिती होती. शहरात दुचाकी रॅली काढण्यात आली. तसेच शहरातील विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. मुख्य रस्त्याने मिरवणुका काढण्यात आल्या. शहरात ठिकठिकाणी खिचडीचे वाटप करण्यात आले. रात्री उशिरापर्यंत मिरवणुका सुरू होत्या. महात्मा गांधी चौकात सर्व मंडळांच्या मिरवणुका एकत्रित आल्या होत्या. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयघोषाने शहर दणाणून गेले होते.
इंदिरा गांधी चौक, आंबेडकर चौक इतर वाहतूक व्यवस्था बंद ठेवण्यात आली होती. इंदिरा गांधी चौकात बॅरिगेट्स लावण्यात आले होते. जागोजागी पोलीस बंदोबस्त तैनात होता. शहरातील रिसाला बाजार, सिद्धार्थनगर, अकोला बायपास, मिलिंद कॉलनी यासह विविध ठिकाणी सार्वजनिक मंडळाच्या वतीने मिरवणुका काढण्यात आल्या होत्या. A7 न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli. A7.